पन्हं तयार झालं बघा आपलं. पोय किती बारीक निघाले बघा, छान पन्हं तयार झालं आपलं. दाखवते तुम्हाला. पन्हं सगळ्यांनाच आवडतं आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसात तर पन्हं प्यावंच. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कैऱ्या बघा, हे बघा काय सुंदर कैऱ्या आहेत ना. ह्या दुकाना बाजारातून विकत नाही आणल्या आहेत मी ह्या. बघा इतक्या छान कैऱ्या आहेत. ह्या आत्ता झाडाच्या काढल्यात, आमच्या शेजारच्या झाडाच्या. हे बघा त्यातल्या मला बऱ्याच कैऱ्या दिल्यात त्यांनी. या कैऱ्या बघून मला आता काय करावं त्याचं काहीतरी सुचतंय, म्हटलं काय करू. बघा ना किती सुंदर कैऱ्या आहेत. आपण बाजारातून विकत आणण्यापेक्षा आपण जर झाडाच्या काढलेल्या व फळांना फुलांना किती महत्त्व असतं ते मला माहिती आहे. हे बघा ह्या कैऱ्या आहेत. तर म्हटलं चला ह्या कैऱ्यांचं काहीतरी करते मी आता. त्या नुसत्या तर काही खाल्ल्या जाणार नाहीत, सध्या उन्हाळा पण आहे कडक. ह्या कैऱ्यांचं मी पन्हं करणार आहे. हे धुवून घेते जरा स्वच्छ. किती छान दिसते बघा, मला असं वाटतंय असंच राहू द्यावं. ह्या कैऱ्या मी धुवून घेते, चार कैऱ्या घेते. ह्या धुवून आधी शिजायला घालायला लागतात ना, शिजायला घालते धुवून मी पन्हं करायला. हे बघा ह्या कैऱ्या धुवून घेतल्या मी. आता ह्याची सालं काढते जरा. हे सुरीनं हा जो चीक आहे ना तो चीक काढला, कारण तो चीक उठतो आपल्या अंगाला, तोंडावर वगैरे कुठं उठला ना हाताला तर तो उठतो चीक, माहिती आहे सगळ्यांना. तर ह्याची सालं काढून घेते मी. आपण अख्ख्या अशा पण जर शिजायला घातल्या तरी चालतात, पण मग नंतर ते जरा थोडंसं तुरट लागतं साल, म्हणून मग मी आधी सालं काढून घेते आणि मग शिजायला घालते ह्या कैऱ्या. हे बघा सालं काढून घेतली छान कैरीची. रंग बघा काय सुंदर आहे. मला वाटतं पाड लागलाय थोडासा कैऱ्यांना. हो उकडायला घालते मी आता ते. कुकरमध्ये घातल्या तरी चालतात, पण मी आता कुकर नाही लावणार आहे, म्हणून म्हटलं अशा शिजवून घेते या कैऱ्या. शिजू देते छान, नंतर दाखवते तुम्हाला. त्यासाठी बघा मी आणि हा गूळ घेतला आहे, थोडीशी वेलची आणि जायफळ पण घालणार आहे त्यात. आधी ह्या कैऱ्या उकडू देते चांगल्या. कैरी उकडली का बघू.
हे बघा, छान उकडली आहे कैरी आणि पाड लागलेला आहे, त्यामुळं जरा थोडीशी मऊ झालेलीच आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि जरा चांगली गार होऊ देते, कारण ह्याचा गर काढायचा आहे ना आपल्याला. हे पाणी पण फेकणार नाही आहे मी, कारण आपण स्वच्छ कैरी धुवून साल काढून शिजायला घातलेली, त्यामुळे हे पाणी पण वापरलं आपण तरी चालेल. कैरीचा गर काढायचा आहे, पण कैरी चांगली गार होऊ देते जरा पाण्यातनं काढून, मग दाखवते तुम्हाला. पूर्ण गार झाल्या बघा कैऱ्या, ते पाणी पण गार झाले. आता मी ह्याचा गर काढून घेते. गराचा हाताने कुस्करून पण काढता येतो, मी ह्या चाळणीने काढते. कैरी चांगली गार झाली त्यामुळे आपण अशी पण करू शकतो. गर काढून घेते सगळा मी ह्यातला. ह्या कोयत ह्या मी ह्या पाण्यात टाकते, म्हणजे त्यातून विसळून काढता येते. त्याला पण गर अजून बराच राहिलाय. पाड लागलेला असल्यामुळं पन्ह्याचा जरा रंग बदलणार आहे, हरकत नाही, कारण आपण कच्ची कैरी घेतो पूर्ण. ह्या कैरीला जरा पाड लागलेला आहे, तर ह्यात मी हा गूळ घालते. हे बघा, हा गूळ घालते, थोडा हात धुवून घेते मी. गूळ चांगला विरघळू द्यायचा. ह्यात मी वेलची आणि जायफळ एक थोडंसं दोन चिमूटभर टाकते आणि थोडंसं हे मीठ, मीठ आपण जे नेहमीचं वापरतो ते नाही घालणार आहे मी. हे बघा, हे गुलाबी मीठ असतं ना, हे घालते.
गूळ चांगला विरघळू देते त्यात. गुळ गुळ विरघळला बघा चांगला त्यातला. तुम्ही म्हणाल आता हे काय पन्ह आहे का, रंग असा झालाय, पण मी आधीपासून सांगितले की कैरीला जरा पाड लागलेला आहे. हे बाजूच्या झाडाचे काढलेले आंबे, त्याच्यामुळं त्याला पाड लागलेला होता. कैरी जेव्हा मी चिरली तेव्हा कळलं की त्याला पाड लागलाय, नाही तर मी आधी चिरली नसती, पिकायला घातली असती. असं आपलं पन्ह तयार झालं मस्त असं. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.